सोलापूर शहरात यापुढे पाणीपुरवठा दिवसा आणि नियोजित वेळेत सुरळीतपणे करण्यात येणार असल्याचा महापौर विनायक कोंड्याल यांनी महत्त्वपूर्ण असा निर्णय जाहीर केलाय.
सोलापूर शहरात सध्या वेळी अवेळी तसंच रात्री अपरात्री होणाऱ्या पाणीपुरवठ्यामुळं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर महापौर विनायक कोंड्याल यांनी महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला असून यापुढं पाणीपुरवठा दिवसा आणि नियोजित वेळेत सुरळीतपणे करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. महापौर विनायक कोंड्याल म्हणाले की सध्याच्या अनियमित पाणीपुरवठ्यामुळं महिलांवर आणि ज्येष्ठ नागरिकांवर विशेष ताण येत आहे. रात्री उशिरा पाणी येत असल्यानं नागरिकांना जागरण करावं लागतं. या तक्रारींची गंभीर दखल घेऊन प्रशासनाला आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या आहेत. पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन शहरातील जलवाहिन्यांची तपासणी, गळती रोखणं, कमी दाबानं होणारा पाणीपुरवठा सुधारणं आणि वितरण व्यवस्थेतील त्रुटी दूर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसंच प्रत्येक भागासाठी ठराविक वेळापत्रक जाहीर करून त्यानुसार काटेकोर अंमलबजावणी केली जाणार आहे. महापौर विनायक कोंड्याल यांनी स्पष्ट केलं की पाणीपुरवठा दिवसा केल्यास नागरिकांना सोयीस्कर होईल आणि पाण्याची बचतही साधता येईल. भविष्यात शहराच्या वाढत्या लोकसंख्येचा विचार करून पाणी साठवण क्षमता वाढवणं, नवीन जलवाहिन्या टाकणं आणि दीर्घकालीन पाणीपुरवठा आराखडा तयार करण्यावरही भर दिला जाणार आहे. नागरिकांना नियमित, पारदर्शक आणि सुरळीत सेवा देणं हे महापालिकेचं कर्तव्य आहे. पाणी पुरवठ्याबाबत कोणतीही अडचण असल्यास संबंधित विभागाशी संपर्क साधावा असं आवाहनही महापौर विनायक कोंड्याल यांनी केलं.
सोलापूर शहराचा जो मूळ पाणीपुरवठ्याचा विषय आहे, आज अनेक भागामध्ये रात्री अवेळी पाणी या ठिकाणी येतं, त्या पाण्याला कंट्रोल म्हणून या ठिकाणी रात्री दहाच्या पुढं पाणी देऊ नका असे त्यांनी आदेश दिलेले आहेत. आणि सकाळी पहाटे साडेचार पाचच्या दरम्यान ते रात्री दहा वाजेपर्यंत या दरम्यानच पाणी पुरवठा करण्यात यावं असा शहरवासियांना म्हणजे चांगलं प्रेशरनी व मुलबक मुलबक पाणी पुरवठा या ठिकाणी करण्याचं त्या ठिकाणी म्हणलेले आहेत साहेबांनी. लवकरात लवकर पाणी पुरवठा संदर्भात या ठिकाणी बैठक लावून जे आपले जुने पदाधिकारी आहेत, ज्यांना सोलापूर शहराचा गाढा अभ्यास आहे, असे सर एक पाच सहा जे अधिकारी आहेत आपले सोलापूर शहराला एक चांगलं काम करून गेलेले आहेत, असे एक पाच सहा अधिकारी व आता सध्या अस्तित्वात असलेले सर्व अधिकारी यांची या ठिकाणी एक बैठक लावून जर गरज पडली तर त्या अधिकाऱ्यांना देखील सोलापूर शहराचा पाणीपुरवठा नियंत्रण म्हणून त्यांना आम्ही घेण्यात यायचं असं आमची चर्चा झालेली आहे. आणि शहरात लवकरात लवकर सुरळीत पाणी पुरवठा किमान दोन दिवसाआड किंवा एक दिवसाआड कसा आम्हाला पाणी पुरवठा करता येईल यावर आमचं फोकस राहणार आहे.
या निर्णयामुळं सोलापूरकरांना मोठा दिलासा मिळणार असून शहरातील पाणीपुरवठा व्यवस्थेत सुधारणा होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.